मी तेरणा पब्लिक स्कूलला आठवीपर्यंत त्या ठिकाणी शिकलो. नंतर 9, 10th अंबेजोगाईला Shri Saraswati New English School Public School MIT इथे शिकलो. नंतर वसंत महाविद्यालय केज येथे माझं ग्रॅज्युएशन झालं, BSc. एकदम रिलॅक्स राहायचं असेल तर खेळ खेळायला फार आवडतं.
बरोबर.
त्या क्षणात जायला हरकत नाही. चला, क्रिकेट. आणि मी ज्यावेळेस स्कूलमध्ये होतो त्यावेळेस मी बास्केटबॉल खेळायचो. माझी आई जे बनवते ते मी फार आवडीनं खात असतो. अजय देवगण और गोविंदा. नाही, मी त्यांना तसं तर फ्रीनच दिलेलं आहे. मी त्यांना सुरुवातीपासूनच चांगले एज्युकेशन देण्याच्या माध्यमातून त्यांना पुण्याला शिकायला ठेवलेलं आहे. अगदी पहिलीपासनं, KGपासनं पुण्याला शिकतात ते. आता BBAला आहे माझा सेकंड इयरला मुलगा आणि मुलगी एट्थला आहे, एट्थ स्टँडर्डला. आणि माझ्या आयुष्यामध्ये दादांचे फार असे खूप काही विषय आहेत, खूप काही प्रसंग आहेत. दादांनी मला प्रचंड अशी मदत केलेली आहे. नुकतंच मला विधान परिषदेची संधीसुद्धा दादांनी एवढ्या प्रचंड अशा तणावाच्या वातावरणात सुद्धा त्यांनी मला उमेदवारी दिली, मला निवडून दिलं आणि त्यांनी ठरवलं तर ते करतातच.
दादा म्हणजे सर्वसामान्य व्यक्तिमत्व आहे आमच्या इथं. दादाला तुम्ही 5 वर्षाचा मुलगा असो, 10 वर्षाचा असो अथवा एखादा म्हातारा, एक आपुलकीचं नातं वाटतं दादासोबत. दादाला भेटायचं म्हणल्यावर एक असं रिलेशन म्हणजे असं काही हे नाही की राजकीय व्यक्ती म्हणून भेटायला होतं असं नाही. दादा म्हणजे घरातल्या कुटुंबासारखा व्यक्ती इथं आमच्यासाठी आहे.
माझ्या मतदारसंघात आता आपण चाललो त्या ठिकाणी श्री क्षेत्र नरसिंह पोखरणी या ठिकाणी अत्यंत जागृत देवस्थान आहे नरसिंहाचं. त्या ठिकाणी वर्षात खूप काही कार्यक्रम होतात. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी त्याचा फॉर्म भरलेले आहेत. बऱ्याच महिलांना त्याचा लाभसुद्धा प्रत्यक्षात मिळायला सुरुवात झालेली आहे. आमचा कार्यकर्त्याचा संच आहे. महायुतीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत. सर्व पदाधिकारी महायुतीच्या माध्यमातून ज्या काही योजना राज्य सरकारनं अंमलात आणलेल्या आहेत याची इत्थंभूत माहिती आमचे सर्व कार्यकर्ते तळागाळापर्यंत पोहोचवत आहेत आणि आम्हाला त्यामध्ये यशसुद्धा मिळत आहे.
दादाचं कसं आहे, दादा फार म्हणजे अलग नेता आहे, शब्दाला जागणारा नेता आहे. आणि कधीही जीवनामध्ये एखादा व्यक्ती एकदा करायचं ठरवलं तर ते केल्याशिवाय तो राहत नाही. आणि दादाची अटॅचमेंट आमची अशीच आहे की आम्हालाही असं आवडतं की उगाच एखाद्याचं काम होत असेल तर त्याला हो म्हणायचं, त्याचं काम करून घ्यायचं. एखाद्याचं काम होत नसेल तर उगाच त्याला वारंवार या करू बघू अशा पद्धतीचा दादांचा स्वभाव नाही. होत असेल तर हो म्हणतात, नसेल तर नाही म्हणतात. सरळ स्वभाव. रस्ते, आमच्या तरुणांना रोजगार कशा पद्धतीने उपलब्ध होईल, उद्योगधंदे कसे वाढतील, तिन्ही शहरामधल्या बस स्टँडचा विकास कशा पद्धतीने होईल, तिन्ही शहरांमध्ये चांगल्या पद्धतीचे कनेक्टिव्हिटी रस्त्यांच्या माध्यमातून, विकासाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं होईल, दळणवळण व्यवस्था कशा पद्धतीनं चांगल्या प्रमाणात होईल, इथं सर्व समाज घटकांना वेगवेगळ्या त्यांच्या लागणाऱ्या ज्या काही सार्वजनिक गरजा आहेत त्या कशा पद्धतीनं पूर्ण करता येतील, अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामध्ये आम्हाला ज्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.